नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, KK Science Academyच्या या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आपण लास्ट टाइम घेतलं होतं की आपण लॉज ऑफ मोशनचं पहिलं लेक्चर घेतलं होतं, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की काही डेफिनेशन जे की सायन्सच्या माध्यमातून कशा बेसिक होत्या. तर या दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत equations of motions by using graphical method. ठीक आहे, आता कोणते ते इक्वेशन आहेत बघा, इथं दिले V is equal to U plus AT. आपले हेडिंग बघा, आता त्याच्यातलं पहिले इक्वेशन घ्यायलो आपण. आता हे जे इक्वेशन आहे हे डिस्क्राईब कसं झालं, कसं तयार केलं, हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे. तर बघा हेडिंग बघा, equation describing the relation between velocity आणि टाइम. व्हेलॉसिटी आणि टाइमच्या मध्ये कोणतं रिलेशन आहे ते आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. म्हणजेच काय, हे इक्वेशन तयार कसं झालं, हे आहे काय, व्ही म्हणजे काय, यू म्हणजे काय, ए म्हणजे काय, टी म्हणजे काय. तर बघा हे बघा, व्ही म्हणजे काय, आपली व्हेलॉसिटी आहे, यू म्हणजे तुमची इनिशियल व्हेलॉसिटी आहे, ए म्हणजे ऍक्सेलरेशन आहे आणि टी म्हणजे काय, टाइम. आता हे जे इक्वेशन आहे हे तयार कसं झालं ते आपल्याला ह्या ग्राफच्या मदतीने काय करायचंय, समजून घ्यायचे. तर सुरू करूया आपण आपला न्यूटनचं पहिलं इक्वेशन जे की काय आहे, V is equal to U plus AT. तर बघा, <clears throat> the initial velocity of the object is equal U म्हणजेच काय, OD. बघा आपण एक ऑब्जेक्ट घेतला, त्याची जी इनिशियल व्हेलॉसिटी ती काय असणार आहे, OD. इथं बघा ग्राफकडे, हे काय तुमची इनिशियल व्हेलॉसिटी, म्हणजे इथे या ठिकाणी काय ऑब्जेक्ट आहे जे की काय इनिशियल पोझिशनला आहे आणि काय मग हे इनिशियल व्हेलॉसिटी तुमची यू, यू कशाच्या डिपेंड करते, ओ आणि डी. ठीक आहे, दुसरं बघा आता, the final velocity of the object is equal to V is equal to OC. बघा आता तुमची फायनल व्हेलॉसिटी आपण काय म्हणलं, आपण व्ही कुठून आहे, ओ पासून सी पर्यंत, म्हणजे ऑब्जेक्ट कुठे आहे आपला, इथे होता, इथून कुठे गेला मग आता सी कडे गेला, म्हणजे तुमची काय झाली, इनिशियल पासून काय झालं तुमची फायनल व्हेलॉसिटी झाली. ठीक आहे, मग तुमचा टाइम काय, टाइम काय टी, टी काय OE, म्हणजे कुणाच्या बरोबर आहे, टी OE च्या बरोबर आहे. तर बघा पुढे बाय युजिंग ऍक्सेलरेशन फॉर्म्युला, तुम्हाला माहिती आहे हे आता हे जे आपण जे व्हॅल्यूज घेतल्यात यू व्ही टी, हे काय आहे, हे सगळ्या गोष्टी कुणाच्या ह्याच्यामध्ये येतात, अंडरमध्ये येतात, ऍक्सेलरेशनच्या फॉर्म्युलामध्ये. बघा ऍक्सेलरेशनचा फॉर्म्युला आहे, acceleration is equal to change in velocity upon time. ठीक आहे, म्हणजे बघा A is equal to final velocity minus initial velocity upon time. आता बघा फायनल व्हेलॉसिटी तुम्हाला माहिती आहे, बघा फायनल व्हेलॉसिटी काय आहे तुमची, OC आहे, त्याच्यानंतर मायनस इनिशियल व्हेलॉसिटी कोणती आहे तुमची, OD आहे, आणि तुमचा जो टाइम आहे तो टाइम काय आहे, सॉरी टाइम काय इथे इथे टाइम येणार, सॉरी, इथे टाइमच येईल. ठीक आहे. मग आता ती व्हॅल्यू आपण काय केलं तर पुटअप केल्या. ओसी आपल्या इनिशियल वेलोसिटी काय होती? ओडी मायनस ओडी, आणि हे जे टाइम आहे ते काय केलं? टाइम टीला टी इथे ठेवला. बघा काय झालं मग आता इथे ओसी मायनस ओडी केल्यानंतर आपल्याकडे उरलं काय? इथे बघा, OC minus OD is equal to काय उरलं आपल्याकडे? सीडी. मग सीडी, मग हे काय केलं? हे ए आणि हे टी काय केलं आपण इकडे जवळ घेतलं आणि CD is equal to काय केलं आपण? एटी. आणि ह्याला काय नाव दिलं? इक्वेशनला एक नंबर दिलं. ठीक आहे. बघा, फ्रॉम the graph, आता बघायचं आपल्याला ग्राफकडे. तिथे पण बघितलं आपण, पण इकडे पण आपल्याला अजून परत काय करायचंय? ग्राफच्या माध्यमातून दुसरं इक्वेशन त्याचं सोडवायचं आहे. बघा, बीई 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 काय आहे आपल्याकडं? बघा, ही बी आणि ई हे कुणाच्या बरोबर आहे? ओ आणि सीच्या बरोबर आहे. म्हणजेच काय आपलं हे काय असणार मग? व्ही असणार. व्ही लिहिलं, बरोबर. बीई कुणाच्या बरोबर आहे? ओ आणि सी च्या माध्यमातून घेतलं आपण. म्हणजे ओसी काय आहे मग आपला? इथं व्ही असणार, is equal to CD काय आहे आपल्याकडं? सीडी बघा, सीडी आपण घेतलं होतं, CD is equal to AT, जे की आपण इथं घेतलं. CD is equal to काय आपल्याकडं? एटी आहे. प्लस ओडी, ओडी कुणाच्या बरोबर आहे? ए सॉरी, आपलं जे ए आहे, एई हे कुणाच्या बरोबर आहे? या ओडीच्या बरोबर आहे. आणि ओडी काय आहे आपली? इनिशियल वेलॉसिटी, जे की आपण इथं लिहिलं यू. ठीक आहे, यू लिहिलं इथं. मग आता ह्याला सरळ करून घ्या, काय होणार? V is equal to U plus AT, जे की हे काय आपलं, this is the first equation of a motion. हे काय आपलं न्यूटनचा फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन आहे, जे की काय डिस्क्राईब करते? व्हेलॉसिटी आणि टाइम डिस्क्राईब करत असते. तर बघा, आत्ताच आपण बघितलं की न्यूटनचा फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन, जे की कशाच्या बाबतीत होतं? व्हेलॉसिटी आणि टाइमच्या माध्यमात होतं. ठीक आहे. आता बघा, दुसरं इक्वेशन आहे जे की काय दर्शवते? डिस्प्लेसमेंट आणि टाइम. त्याचं इक्वेशन कोणतं आहे बघा, S is equal to UT plus half AT square. आता हे जे इक्वेशन आले, आता हे कसं डिस्क्राईब करायचं, हे कुठून आलं, ते ह्याच्यातून बघायचं. आता हे इक्वेशन दिलेलं आहे आपल्याला, त्याच्यातून सोडवायचं आहे आपल्याला. तर बघा, आपण हे काही चेंज केलं नाही, कारण ह्याची आपल्याला गरज पडणार आहे, जे की काय इनिशियल व्हेलॉसिटी you वगैरे ओडी वगैरे हे आहे आपल्याला. तर बघा, आपल्याला हे इक्वेशन काढण्यासाठी आपल्याला कशाची गरज लागणार आहे? एरिया ऑफ क्वाड्रँगल. काय लागणार आहे? एरिया ऑफ क्वाड्रँगलचे आपल्याला काय लागणार आहे? फॉर्म्युला लागणार आहे, जे की काय आहे? क्वाड्रँगल म्हणजे तुम्ही सांगा मला, क्वाड्रँगल म्हणजे काय? बघा, क्वाड्रँगल म्हणजे एरिया ऑफ रेक्टँगल आणि एरिया ऑफ अँगल. बघा, त्याच्यामध्ये बघ, क्वाड्रँगल, अँगल म्हणलं म्हणजे काय ते येणार? रेक्टँगल पण येणार प्लस दुसरं काय ट्रायंगल पण येणार. ग्राफच्या माध्यमातून समजून घ्या. बघा DOEB, आता हे जे बघा DOEA हे काय झालं आपला रेक्टँगल, आणि दुसरा कोणता आहे DOEB, हे पूर्ण एरिया ऑफ क्वाड्रँगल. आता ह्याचा ट्रायंगल पण म्हणलं मी तुम्हाला, ट्रायंगल बघा कोणता आहे ट्रायंगल DAB, हा काय झाला तुमचा ट्रायंगल झाला. तर बघा काय म्हणलं, S is equal to area of triangle plus area of rectangle. ठीक आहे, आता हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे की तुम्हाला मॅथमध्ये झालं असेल की फॉर्म्युला काय आहे ट्रायंगलचा, रेक्टँगलचा. तर तो फॉर्म्युला काय बघा, half into base into height. हा फॉर्म्युला कशाचा आहे आपला ट्रायंगलचा आहे. आणि दुसरा जो फॉर्म्युला आहे रेक्टँगलचा तो काय आहे, लेंथ इंटू ब्रीथ, म्हणजेच काय लांबी आणि रुंदी. तर बघा त्या व्हॅल्यू आता त्या फॉर्म्युल्यानुसार आपण काय करणार, ह्या व्हॅल्यू पुटअप करणार. बघा S is equal to half into AD into AB. बघा हे AD कुठून घेतलं आपण, एरिया ऑफ काय म्हणला बेस, बेस कुठं आहे आपला, जो बेस आहे AD, काय आपला बेस रेक्टँगल ट्रायंगलचा, हा आपला ट्रायंगल आहे DAB, काय आपला ट्रायंगल आहे, मग ह्याचा बेस काय असणार आपला A आणि D असणार. ठीक आहे, त्याच्यानंतर काय म्हणलं बेस म्हणलं. आता पुढचं काय हाईट, हाईट काय आपली घेतली आपण इथं AB. आता बघा ही काय झाली त्याची A पासून B पर्यंतची काय झाली याची हाईट झाली. ठीक आहे, हे व्हॅल्यू पुटअप केल्या. प्लस आता बघा रेक्टँगल, आपण आता कशाचा विचार करणार होता रेक्टँगलचा. आता रेक्टँगलच्या काय इथं लेंथ काय रेक्टँगलची OE, काय लेंथ, ही लेंथ आहे त्याची जे की काय OE आहे. आणि दुसरं काय दिलं ब्रीथ, म्हणजेच काय त्याची रुंदी जे की काय आहे आपल्याकडं AE. आता बघा ठीक आहे, S is equal to half into आपलं AD कुणाच्या बरोबर आहे, बघा हे AD जे आहे ते कुणाच्या बरोबर आहे, टाइमच्या बरोबर आहे. Is equal to AD is equal to T म्हणजेच काय टाइमच्या बरोबर आहे. प्लस सॉरी इंटू AB कुणाच्या बरोबर आहे, हे बघा हे जे AB आहे ते कुणाच्या बरोबर आहे CD, कुणाच्या बरोबर आहे CD. आणि तुम्हाला माहिती आहे आपण पाठीमागच्या इक्वेशन मध्ये बघलं होतं CD is equal to काय होतं आपल्याकडं AT होतं. मग ते आपण काय केलं CD ठिकाणी काय केलं तर AT घेतलं. म्हणजे बघा AB कुणाच्या बरोबर आहे, AB CD बरोबर आहे, आणि CD कुणाच्या बरोबर आहे AT बरोबर आहे. म्हणून आपण इथं काय केलं AT घेतलं. प्लस आता बघा ह्याची लेंथ घेतली आपण काय OE, OE कुणाच्या बरोबर आहे, OE कुणाच्या बरोबर आहे, कुणाच्या बरोबर आहे टाइमच्या बरोबर आहे. T घेतला आपण इथं इंटू AE कुणाच्या बरोबर आहे, हे बघा हे A आणि हे E कुणाच्या बरोबर आहे OD, आणि OD काय आपली U, U म्हणजेच काय आपली initial velocity. Value put up केल्या. बघा आता पुढे S is equal to half AT square घेतलं, कसं घेतलं आता बघा S is equal to इथं हाफ आहे, इथं काय A ला A आहे आणि इथं काय डबल टी आहे, म्हणून ह्याचा टीचा काय केला आपण स्क्वेअर केला. प्लस हे टीला टी आणि यूला यू ठेवलं इथं, यूला यू आणि टीला टी जसं तसं ठेवलं. त्याला आता काय करा, सरळ करून घ्या. बघा, एस is equal to हे काय यू टी काय होतं, आपण त्याला अलीकडे घेतला, म्हणजे काय केलं आपण, याच्या व्हॅल्यूज जे होत्या त्या व्हॅल्यू काय केल्या आपण इंटरचेंज केल्या. यू टीला अलीकडे घेतला, प्लस ऍड करून काय केलं तिकडे मग plus half A T square, half जे होतं ते प्लसच्या पलीकडे नेलं. आणि बघा जो आपला इक्वेशन होतं काय होतं, S is equal to U T plus half A T square, ते आपण काय केलं डिराईव्ह केलं. बघा इथे S is equal to U T plus half A T square. आता हे काय होतं आपलं, this is the second equation of a motion, जे की आपण काय केलं आत्ताच डिस्क्राईब केलं. आणि कशाच्या बाबतीत होतं ते, डिस्प्लेसमेंट आणि टाइमच्या बाबतीमध्ये होतं. तर बघा आत्ताच आपण बघितलं न्यूटनचे दोन इक्वेशन, जे की काय होते, V is equal to U plus A T, आणि दुसरं जे होतं ते काय होतं, S is equal to U T plus half A T square. तर आता जे आपलं तिसरं इक्वेशन आहे ते काय होतं, V square is equal to U square plus 2 A S. आता बघा हे जे इक्वेशन आहे ते कशाचं रिलेशन दाखवते, रिलेशन बिटवीन डिस्प्लेसमेंट आणि सॉरी डिस्प्लेसमेंट आणि व्हेलॉसिटी. कशाचं दाखवते, डिस्प्लेसमेंट आणि व्हेलॉसिटी. ठीक आहे. तर बघा आता हे जे इक्वेशन आहे ते आपण आता काय करणार आहोत, सॉल्व्ह करणार, जे की किती नंबरचं इक्वेशन आहे, 3 नंबरचं. आता ह्याच्यासाठी आपल्याला लागेल सुरुवातीला एरिया ऑफ ट्रॅपेझियम. काय लागणार आपल्याला, एरिया ऑफ ट्रॅपेझियम. तुम्हाला माहिती आहे मॅथमध्ये तुम्हाला झाला असेल, काय एरिया ऑफ ट्रॅपेझियम कसा असतो, हा काय तुमचा ट्रॅपेझियम आहे, जे की कसा आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघा इकडे आता काय असणार आहे, काय असणार आहे बघा, DOEB हे काय असणार आहे तुमचा, काय असणार आहे तुमचा एरिया ऑफ ट्रॅपेझियम. ठीक आहे, काय असणार आहे तुमचा एरिया ऑफ ट्रॅपेझियम. बघा हा एवढा भाग आणि इथूनचा हा भाग, जसं बघा इथं तुम्हाला दिसून जाईल काय असणार आहे आपला एरिया ऑफ ट्रॅपेझियम. हा ट्रॅपेझियम DOEB हा काय असणार आपला ट्रॅपेझियम. आता बघा तुम्हाला माहिती असायला पाहिजे की तुम्हाला मॅथमध्ये झाला असेल एरिया ऑफ ट्रॅपेझियमचा फॉर्म्युला काय आहे, काय आहे एरिया ट्रॅपेझियमचा फॉर्म्युला. तर बघा पहिला आपण लिहून घेऊ, एरिया ऑफ ट्रॅपेझियम काय आपला, बरोबर DOEB हा काय आपला एरिया ऑफ ट्रॅपेझियम. ठीक आहे, आता ह्याचा फॉर्म्युला आहे काय, half into sum of parallel side.
into height. हा काय आहे आपला एरिया ऑफ ट्रॅपेझियमचा काय आहे आपला फॉर्म्युला? काय म्हणतो? Half into sum of parallel side into height. तर बघा आता एस बरोबर हाफला half sum of parallel side म्हणते. ठीक आहे, सम ऑफ पॅरल काय साइड आहे? ओडी कुणाला पॅरल आहे? बी आणि ई ला. आणि बीई कुणाला पॅरल आहे? ओ आणि डी ला. मग काय येणार इथं पहिल्यांदा ओडी प्लस बीई. आपण इथं प्लस का घेतलं? कारण काय म्हणते इथं सम ऑफ पॅरल साइड म्हणजेच काय, तिथं काय करायचं आपल्याला ऍडिशन करायची आहे, म्हणून आपण काय घेतलं तर sum of parallel side into height. Height काय घेतली आपण? ए आणि डी. हाईट काय होती आपली? AD. ठीक आहे, बघा आता परत एस is equal to हाफला half OD. OD कुणाच्या बरोबर आहे? कुणाच्या बरोबर आहे? यूच्या बरोबर आहे. You plus BE. बघा हा बी आणि ई, BE कुणाच्या बरोबर आहे? आपल्या व्हीच्या बरोबर आहे. म्हणजेच काही आपली काय आहे फायनल वेलोसिटी जी की व्ही आहे. मग इथं काय येणार? BE कुणाच्या बरोबर आहे? मग व्हीच्या बरोबर आहे, म्हणून इथं व्ही लिहिलं इंटू AD. हे बघा हे जे AD आहे ही कुणाच्या बरोबर आहे? टाइमच्या बरोबर आहे. कुणाच्या बरोबर आहे? टाइमच्या बरोबर आहे. म्हणून आपण इथं काय लिहिणार? आपण इथं लिहिणार आपण टी. ठीक आहे, काय लिहिलं आपण इथं? टी. आता बघा पुढे S is equal to half into काय झालं इथं आता? इथे बघा इथे काय येणार? एक फॉर्म्युला आहे ऍक्सेलरेशनचा. बघा काय ऍक्सेलरेशनचा formula? A is equal to V minus U upon T. ठीक आहे, A is equal to V minus U upon T. इथं का गरज पडली ते तुम्हाला आता थोड्याच वेळात कळून जाईल की इथं ह्याची का गरज पडली. ठीक आहे, काय आपला ऍक्सेलरेशनचा formula A is equal to V minus U upon T आहे. मग आपण बघा तर A is equal to V minus U upon T आहे, तर आपण असं लिहू शकता का T is equal to V minus U upon A लिहू शकता? काय प्रॉब्लेम आहे? ए ला इकडे नेलं आणि टी ला इकडे आणलं, काय प्रॉब्लेम आहे? आपण लिहू शकतो. ठीक आहे, मग इथं काय येणार आपलं आता? इथं काय येणार? You plus V ला you plus V, आपल्याकडे टी ची व्हॅल्यू आहे. बघा टी काय आहे? V minus U upon A आहे. काय आहे? Into U minus V upon A. टीची व्हॅल्यू काय घेतली होती आपण? V minus U, U minus V upon A. ठीक आहे, बरं बघा अजून या ठिकाणी एक गोष्ट आहे जे की मॅथमॅटिक्समध्ये वापरली जाते, तुम्हाला माहिती असायला पाहिजे.
बघा, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचं आपल्याला काय करायचं? एक्सपान्शन. तुम्हाला माहिती असेल, मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला झालं आहे. ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचं एक्सपान्शन काय होणार आहे इथं? ए प्लस बी आणि ए मायनस बी. का ए प्लस बी आणि ए मायनस बी काय केलं आपण याचं? ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचं काय केलं आपण इथं? एक्सपान्शन केलं. कशासाठी बघा, इथं बघा, त्याच्या मिळत्या जुळत्या इथं काय आहेत? व्हॅल्यू आहेत, जसं की you plus V आणि you minus V. बघा आहेत ए प्लस बी, म्हणजे इथं आपण काय घेतलं? You plus V आणि इकडे काय येणार मग? You minus V. ह्याच्यासाठी आपण काय घेतलं? हा मॅथमॅटिकलचा एक फॉर्म्युला घेतला. ठीक आहे, u minus v upon a घेतलं. बघा आता पुढे पुढे काय होणार? S is equal to half into इथं काय येणार? You plus V आणि u minus v upon a. काय येणार? U plus v into u minus v upon a. ठीक आहे, आता बघा, एस is equal to इथं हाफ येणार नाही का? बघा आता कसं काय येणार नाही? इथे येणार v square minus u square upon 2a. बघा, इथं जे टू होतं त्याला काय इकडे केलं आपण? मल्टिप्लायला घेतलं टू ए. आणि हे काय झालं? इथं दोन यू आहेत, म्हणजे काय झालं? यूचा स्क्वेअर प्लस ह्याचा काय असणार? व्हीचा स्क्वेअर. आता प्लस मायनस मायनस होते, म्हणून आपण इथं काय केलं? मायनस घेतलं. म्हणजे काय आलं इथं? V square minus u square upon 2a. त्याला सरळ करून घ्या आता. एस is equal to काय येणार? Is equal to बघा इथं काय येणार? V square minus u, sorry, u square इथं टू ए एस. काय आलं? S is equal to v square minus u square into 2a. ठीक आहे, आता परत याला सरळ करून घ्या. हे व्ही स्क्वेअर काय करू आपण? अलीकडे घेऊ आणि बाकीच्या व्हॅल्यू काय करू? पुढे टाकू. V square is equal to u square plus हे टू ए आणि हे एस. काय केलं आपण? हे व्ही स्क्वेअर काय केलं? मल्टिप्लायच्या अलीकडे आणलं आणि बाकीच्या गोष्टी काय केल्या? पलीकडे नेल्या. म्हणजेच काय केलं? व्ही स्क्वेअर अलीकडे घेतलं, is equal to u square plus 2a आणि हे एस हे काय केलं? एकत्र घेतलं. हा झाला तुमचा न्यूटनचा तिसरं इक्वेशन, जे की कशाच्या बाबतीत होतं? डिस्प्लेसमेंट आणि वेलोसिटी. बघा, this is the third equation of motion, जे की काय केलं आपण, डिराईव्ह केलं. बघा, सुरुवातीला आपण काय केलं होतं? V is equal to U plus A T. दुसरं होतं काय होतं? S is equal to U T plus half A T square. आणि तिसरं काय आता आपलं? V square is equal to U square plus two S. बघा, तिन्ही इक्वेशन आपण काय केले? सॉल्व्ह केले, जे की कुणा सांगितले होते आपल्याला? हे न्यूटननं सांगितले होते. कशाच्या बेसिसवर? कारण त्यांनी स्टडी केली होती. कशाची स्टडी केली होती? डिस्प्लेसमेंटची, व्हेलॉसिटीची, टाइमची, बरोबर? आणि बऱ्याच काही गोष्टी, अशा काही गोष्टीवर त्यांनी काय केलं होतं? स्टडी केली होती. ते स्टडीच्या बेसिसवर त्यांनी काय केलं होतं? आपल्याला तीन इक्वेशन सांगितले होते, जे की आपण काय केले, एकदम सोप्या पद्धतीनं, बिलकुल अवघड ह्याच्यामध्ये न जाता सोप्या पद्धतीने काय केलं आपण, हे सॉल्व्ह केले. आशा करतो की हे व्हिडिओ जे इक्वेशन होते ते तुम्हाला समजले असतील आणि खूप सोप्या पद्धतीने मी काय केले ते समजून सांगितले, बरोबर? तर हा आमचा व्हिडिओ तो जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही याला लाईक करा, शेअर करा आणि काय करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.